Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आचार्य शांतिसागर महाराज यांच्या नावाने टपाल तिकीट, खासदार धैर्यशील माने यांच्या मागणीला यश. जैन धर्माचे धर्मगुरू आचार्य शांतिसागर महाराज यांच्या नावाने केंद्र सरकारने 5 रुपयांचे टपाल तिकीट प्रसिद्ध केले आहे. या संदर्भात खासदार धैर्यशील माने यांनी कायदा व सुव्यवस्था मंत्री रविशंकर प्रसाद यांना निवेदन देऊन मागणी केली होती. त्यानंतर खासदार धैर्यशील माने यांनी त्यांचा सातत्याने पाठपुरावा केला होता. प्रथमाचार्य 108 श्री शांतिसागर महाराज यांची पुण्यतिथी तसेच 2019-2020 हे दीक्षा जन्मशताब्दी वर्ष होते. या निमित्ताने त्यांच्या नावाने पोस्ट तिकीट प्रसिद्ध करावे अशी मागणी जैन समाज तसेच दक्षिण भारत जैन सभेने खासदार धैर्यशील माने यांच्याकडे केली होती. कोल्हापूरचे लक्ष्मीसेन महाराज, नांदणी मठाचे जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महाराज, दक्षिण भारत जैन सभेचे पदाधिकारी पार्श्वनाथ पाटील, किरण पाटील यांनी यासाठी सातत्याने खासदार धैर्यशील माने यांचा पाठपुरावा केला होता. त्याला मंगळवार 26 नोव्हेंबर रोजी यश आले.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.